जय महाराष्ट्र मित्रांनो, लाईफलाईन वाहन बाजार खरेदी व विक्री, कामगार चौक, बजाज कंपनीजवळ, पुणे हायवे, वाळुंज, औरंगाबाद. तर ही गाडी आहे अशोक लिलंड, दोन हजार अठराची गाडी आहे. ती ऑफर तिची साडेपाच लाख रुपये आहे, पाच लाख पन्नास हजार रुपये. ती गाडी तुम्हाला जर घ्यायची असली तर लोन पण होऊ शकतं तिच्यावर. वीस ते तीस हजारपर्यंत तुम्ही डाऊन पेमेंट भरून लोन होऊ शकतं तुमचं. नेक्स्ट गाडी अशोक लिलंड दोस्त पाच बोल्टी गाडी आहे, दोन हजार एकवीसची गाडी आहे. सहा लाख ऐंशी हजार रुपये ऑफर आहे. गाडीची कंडिशन एक नंबर आहे. तीस ते चाळीस हजार रुपये भरून तुम्ही गाडी घेऊन जाऊ शकता, बाकीचं लोन होऊन जाईल. त्याच्यानंतर आहे चार बोल्टी अशोक लिलंड, दोन हजार एकोणीसची गाडी आहे. सहा लाख पंचवीस हजार रुपये ऑफर आहे. ही सुद्धा तीस ते चाळीस हजार रुपये डाऊन पेमेंट भरून बाकीचं लोन मारून देऊन तुम्ही गाडी घेऊन जाऊ शकता. नेक्स्ट गाडी आहे अशोक लिलंड, दोन हजार चौदाचे चार बोल्टी आहे. गाडीचे चार टायरा बटन आहे. गाडी एकदम कंडिशनमध्ये आहे. गाडी दोन हजार चौदाची आहे. ऑफर चार लाख रुपये ऑफर आहे तिचं. जर लोन करायचं असलं तर तुम्हाला दहा ते पंधरा हजार रुपये भरून लोन होऊन जाईल, बाकीचं गाडी घेऊन जाऊ शकता तुम्ही. नेक्स्ट गाडी आहे अशोक लिलंडची आहे पण हिचे पण चार टायरा बटन आहे. दोन हजार सतराची गाडी आहे. पाच लाख पंचवीस हजार रुपये ऑफर आहे. बाकी गाडीची कंडिशन बघून घ्या. तुम्हाला जर घ्यायची असली तर कामगार चौक, वाळूंज, पुणे हायवे, औरंगाबाद इथं येऊन घेऊन जा. पंधरा ते वीस हजार रुपये भरून तुम्ही गाडी घेऊन जाऊ शकता. नेक्स्ट गाडी आहे अशोक लिलंड, दोन हजार अठराची गाडी आहे. चार बोल्टी, चार टायरा बटन आहे याचे पण, चारही टायरा बटन आहे. दोन हजार अठराची गाडी आहे. गाडीची ऑफर आहे पाच लाख पन्नास हजार रुपये. लोन करायचं असलं तर तिच्यावर दहा ते पंधरा हजार रुपये भरून बाकीचं सगळं लोन होऊन जाईल. नेक्स्ट गाडी ही गाडी आहे महिंद्रा जित्तो, मागून तिची हाफ बॉडी आहे. गाडी दोन हजार वीसची गाडी आहे. चार लाख पंचवीस हजार रुपये ऑफर आहे.
चार लाख.
हो, दहा ते पंधरा हजार रुपये भरून गाडी घेऊन जाऊ शकता, बाकीचं लोन होऊन जात तिच्या.
लोनच्या प्रोसेससाठी किती दिवस लागतात?
दोन ते तीन दिवस, दोन ते तीन दिवसात लोन होऊन जाईल.
दोन ते तीन दिवस.
ही गाडी बोलेरो पिकअप दोन हजार सोळा सतराची गाडी आहे. ती गाडी चारो टायरा बटन आहे, साधी गाडी आहे, मोठा आहे.
सहा लाख ऐंशी हजार रुपये ऑफर आहे तिची. तीस ते चाळीस हजार रुपये भरून बाकीचं लोन होऊन जाईल. गाडी घेऊन जाऊ शकता. गाडीची कंडिशन एक नंबर, साधी गाडी आहे. नेक्स्ट गाडी महिंद्रा जितो, दोन हजार वीसची गाडी आहे.
कोणती?
महिंद्रा जितो दोन हजार वीसची गाडी आहे. चार टायरा बटन आहे तिचे. गाडीची कंडिशन पण एक नंबर आहे. तिची चार लाख पंचवीस हजार रुपये ऑफर आहे तिची पण. बाकीचं तिच्यावर तीस ते चाळीस हजार रुपये भरले, बाकीचं लोन होऊन जातं.
लोन होऊन जातं का?
हो.
नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आहे महिंद्रा जितो, दोन हजार अठराची गाडी आहे. दोन हजार अठराची गाडी आहे. तीन लाख पन्नास हजार रुपये ऑफर आहे. ती कंडिशन पण एक नंबर आहे गाडीची. बाकी तुम्हाला लोन जर करायचं असलं तर दहा ते पंधरा हजार रुपये भरून बाकीचं लोन होऊन जाईल. नेक्स्ट गाडी महिंद्रा जितो, ही पण दोन हजार अठराची गाडी आहे. हिची पण ऑफर तीन लाख पन्नास हजार रुपये आहे. जर गाडीची कंडिशन पण एक नंबर आहे. जर तुम्हाला गाडी घ्यायची असेल तर दहा ते पंधरा हजार रुपये भरून बाकीचं लोन होऊन जाईल गाडीवर. महिंद्रा टाटा एस, टाटा एस दोन हजार वीसची गाडी आहे. गाडीचे टायरा बिरा एकदम कंडिशनमध्ये आहे गाडी पूर्ण. ऑफर साडेचार लाख रुपये ऑफर आहे गाडीची. वीस ते तीस हजार रुपये भरून बाकीचं लोन होईल.
कंडिशन कशी आहे?
गाडीची कंडिशन एक नंबर आहे.
नेक्स्ट.
नेक्स्ट महिंद्रा जितो, दोन हजार सतराची गाडी आहे. ती दोन लाख सत्तर हजार रुपये गाडीची ऑफर आहे. झिरो डाऊन पेमेंटवर गाडी आहे.
झिरो डाऊन म्हणजे एक रुपया भरायला नाही.
नाही, झिरो डाऊन पेमेंट. ही बोलेरो पिकअप दोन हजार सोळाची गाडी आहे. दोन हजार सोळाची गाडी आहे. साडेचार लाख रुपये ऑफर आहे, चार लाख पन्नास हजार रुपये. जर लोन करायचं असलं तर तीस ते चाळीस हजार रुपये भरून बाकीचं लोन होऊन जाईल.
तीस ते चाळीस.
तीस ते चाळीस हजार. गाडीची कंडिशन एक नंबर आहे. हे बोलेरो पिकअप दोन हजार सोळाचं आहे. पाच लाख पन्नास हजार रुपये ऑफर आहे गाडीची. गाडीची कंडिशन एक नंबर आहे. चार टायरा बटन आहे. जर लोन करायचं असलं तर तीस ते चाळीस हजार रुपये भरून लोन होऊन जाईल. अशोक लिलंड पाच बोल्टी दोस्त आहे. पा दोन हजार बावीसचा आहे. सात लाख पन्नास हजार रुपये ऑफर आहे. चारही टायरा बटन आहे. जर लोन करायचं असलं तर पन्नास ते साठ हजार रुपये भरून बाकीचं लोन होऊन जाईल.
नेक्स्ट टाटा एस दोन हजार सोळाची आहे. दोन हजार सोळाची गाडी तीन लाख पंचवीस हजार रुपये ऑफर आहे गाडीची. जर लोन करायचं असलं तर पंधरा ते तीस हजार रुपये भरावं लागते. नाही, दोन हजार एकवीसची गाडी आहे, तीन लाख सत्तर हजार रुपये ऑफर आहे गाडीची.
गाडीचे नाव बी सांगत जा ना.
टाटा एस तीन लाख सत्तर हजार ऑफर आहे. जर लोन करायचं असलं तर झिरो डाऊन पेमेंटवर गाडी भेटून जाईल.
Zero down payment.
Zero down payment.
M H अठरा कुठली बस?
M H अठरा ती काय माहीत नाही.
हा, ते सोडून जाऊ दे. काय सांगतो?
दोन हजार एकवीसची गाडी आहे, तीन लाख साठ हजार रुपये ऑफर आहे.
हां,
झिरो डाऊन पेमेंटवर गाडी भेटून जाईल.
नेक्स्ट.
नेक्स्ट टाटा एस दोन हजार सतराची गाडी आहे, तीन लाख पंचवीस हजार रुपये ऑफर आहे. ही सुद्धा झिरो डाऊन पेमेंटवर गाडी भेटून जाईल, तीन लाख पंचवीस हजार रुपये.
झिरो डाऊन. ही कोणती आहे?
ही इंट्रा व्ही टेन दोन हजार वीसची गाडी आहे, चार लाख नव्वद हजार रुपये ऑफर आहे. जर घ्यायची असेल तर इथं बैठकीमध्ये कमी जादा होईल. तिचे चार टायर बटन आहे, बाकी कंडिशन एक नंबर आहे तिची. जर तुम्हाला लोन करायचं असलं तर दहा ते पंधरा हजार रुपये भरावं लागेल, बाकीचं लोन होऊन जाईल.
दहा ते पंधरा हजार बघ.
दहा ते पंधरा हजार.
नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आहे टाटा एस एक्सल अठरा एकोणीसची गाडी आहे, दोन हजार अठरा एकोणीसची गाडी आहे. सव्वा चार लाख रुपये ऑफर आहे, चार लाख पंचवीस हजार लाख ऑफर आहे. गाडीची कंडिशन एक नंबर आहे. तीस ते चाळीस हजार रुपये भरून बाकीचं लोन होऊन जाईल.
तीस ते चाळीस हजार. किती?
तीस ते चाळीस हजार
काय करायचं तीस चाळीस हजार रुपये?
डाऊन पेमेंट,
असं पूर्ण मोकळं बोलतो, लोकांना कळायला पाहिजे आहे की नाही?
down payment.
लोक गप्पन इकडे येऊन जाईल तीस हजार रुपये घेऊन. हा, नेक्स्ट.
Next Tata Ace आहे, हिच्या मागे बॉडी हॉटेल बनवलेलं आहे.
हा का? अरे thank you. बोल बोलू तर.
हॉटेल टाटा एस आहे, दोन हजार बाराची आहे, साडेचार लाख रुपये ऑफर आहे, साडेचार लाख.
साडेचार लाख. काय आहे गाडीमध्ये विशेष?
गाड्या विशेष हॉटेल बनवलेलं आहे मागं, सगळं फ्रीज, शेगड्या, एल ई डी सगळं बसवलेलं आहे मागं.
मग ते चालतं फिरतं हॉटेल आहे का?
चालतं फिरतं हॉटेल.
लोन होतं का गाडीवर?
लोन तिच्यावर एक ते दीड लाख रुपये लोन आहे,
काय ऑफर दिली?
साडेचार लाख
डाऊन पेमेंट काही?
डाऊन पेमेंट, एक ते दीड लाख लोन होईल, बाकीचं डाऊन पेमेंट भरावं लागेल.
ॲड्रेस काय आपला?
कामगार चौक, बजाजनगर कंपनीजवळ, पुणे हायवे, पंढरपूर, औरंगाबाद.